भीमसैनिक जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून तुम्ही ॲमेझॉन कंपनीच्या विरोधात उपोषणास बसला आहात. नेमकं ॲमेझॉनकडून तुमच्यावरती असा काय अन्याय झाला की तुम्हाला आझाद मैदानात येऊन आंदोलनाचं पाऊल उचलावं लागलं?
विषय असा आहे की ॲमेझॉन नाही तर महाराष्ट्र शासनाचा 2008चा एक GR आहे. त्या GRनुसार प्रत्येक सर्व सूक्ष्म, लघु व मोठे जेवढे पण उद्योग आहेत त्या उद्योगांना 80% हे स्थानिक कामगार घ्यावे लागतील. तसेच त्यामध्ये 80%च्या व्यतिरिक्त जे सुपरवायझर लेवलला आहे त्याच्यामध्ये 50% घ्यायचा हा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाप्रमाणे आम्ही जेव्हा माहिती घेतली त्यावेळी ॲमेझॉन यांना पत्रव्यवहार केला की आपल्या इथे जे स्थानिक कामगार किती आहेत त्यांची माहिती आम्हाला द्यावी व जर तिकडचे स्थानिक नसतील तर जे स्थानिक कामगार आहेत त्यांची भरती तुम्ही करून घ्यावी, अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. परंतु त्यांनी ती विनंती आमची मान्य केली नाही. तसेच हा जो शासन निर्णय हा सगळ्या कंपन्यांवर लागू होतो, तरी शासनाला वारंवार सांगून सुद्धा शासनाने सुद्धा याची दखल घेतली नाही आणि ही दखल न घेतल्यामुळे तेथे राहणाऱ्या स्थानिक नागरिकांवर आणि स्थानिक बेरोजगार जे आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि त्यामुळे भीम सैनिक जनरल कामगार युनियनच्या वतीने आम्ही सरकार किंवा शासनाचे डोळे उघडण्याकरता व ॲमेझॉन कंपनी याचे डोळे उघडण्याकरिता आपण एक दिवसीय उपोषण घेतलेलं आहे. जर आजच्या दिवसामध्ये आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही जागोजागी जाऊन प्रत्येक कंपन्यांविरुद्ध तसेच महाराष्ट्रभर हा विषय घेऊन जाऊन जो शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करण्याबाबत जनजागृती करू.
आजपासून दीपावलीचा आरंभ होतोय. आज वसुबारस आहे, गायवासराचं पूजन होतं आहे. आजपासून शेतकरी पूजन करतोय आणि दीपावलीच्या शुभमुहूर्तावरतीच आपण आंदोलनामध्ये सहभागी झाला. नेमक्या तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार दरबारी जाऊन मान्य होण्याकरता नेमकं सरकारने काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
प्रधान सचिवांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही स्पष्ट म्हणलेलं आहे की 2008चा जो कायदा आहे त्याप्रमाणे प्रत्येक कंपन्यांनी तो त्या कायद्याचे पालन करावे आणि त्याकरिता आम्ही सकाळी निवेदन दिलेलं आहे. आता त्यानुसार अजूनही आमच्याकडे कुठलाही उत्तर आलेलं नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की जर तिकडं जो स्थानिक राहणारा कामगार आहे त्याला त्याच ठिकाणी जर नोकरी भेटली, आणि हा शासन निर्णय आम्ही काय आमच्या मनाचं सांगत नाही आहे, जर त्याला त्याच ठिकाणी नोकरी भेटली तर त्याला सगळ्या गोष्टींपासून सुविधा भेटतील आणि इतर ज्या त्याला जो धगधगीचं जीवन जे आहे त्याच्यापासून कुठेतरी थोडंफार तरी मदत होईल. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या छोट्याच मागण्या, काही मोठ्या मागण्या नाही आहे. शासनाने त्या मान्य कराव्या आणि कामगारांना न्याय द्यावा.
आपलं नाव सांगा आणि
माझं नाव आशिष अनिल थोरात आहे. मी भीम सैनिक जनरल कामगार युनियनचा अध्यक्ष आहे.
धन्यवाद सर.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
आजच्या आंदोलनाची नेमकी फलश्रुती काय होईल असं तुम्हाला वाटतं? आज तुम्ही आंदोलन घेतलं आहात, अमेझॉन कंपनीपर्यंत या आंदोलनाची धग पोहोचली पाहिजे, मॅनेजमेंटने तुम्हाला बोलवायला पाहिजे किंवा सरकारने त्यांच्या प्रतिनिधीची आणि ॲमेझॉनची बैठक लावून हा प्रश्न युद्धपातळीवरती सोडवायला पाहिजे. याकरिता या आंदोलनामधून नेमकं काय निष्पन्न होईल वाटतं?
आंदोलनाचं निष्पन्न हे होणार आहे की समजा आज आम्ही एक दिवशी उपोषण जरी ठेवलं आहे, आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही एक थोडे दिवस सोडून परत आम्ही आमरण उपोषणाला बसणार. तरी पण सरकार आमचं नाही ऐकलं तर उग्र आंदोलन आम्ही छेडणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे उग्र आंदोलन असेल आणि अतिउग्र आंदोलन असेल आणि सरकारला त्याला भाग पाडायला लावू आम्ही.
किती कामगारांवरती शासन निर्णयामुळे परिणाम होतोय? जर हा शासन निर्णय बदलला किंवा रद्द केला तर त्याचा त्या संख्येत कामगारांना फायदा होईल. कामगारांची नेमकी संख्या काय असेल?
प्रत्येक कंपनीमध्ये 80% कामगार भूमिपुत्र पाहिजे मग आणि वरच्या लेवलला 50% ते शासनाचा नियम आहे. शासनाचा नियम ते मानतच नाही, मग ते कुणालाच घाबरत नाही. मग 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 सरकार सत्तेवरती असून काय फायदा? या सरकारने राजीनामा द्यावा, माझं आमचं असं ठाम मत आहे.
जसं बंगालमध्ये मा माटी आणि माणूस आलं, त्याच धर्तीवरती आता तुम्ही माझी माती माझी माणसं आणि माझ्या माणसांचा रोजगार या एका सरळ रेषेमध्ये आपलं आंदोलन सुरू आहे. मग हे या आंदोलनांना अन्य कामगार युनियन्स आहेत, राजकीय पक्ष आहेत, त्यांचा काही पाठिंबा होतोय का तुम्हाला?
अजूनपर्यंत तर नाही आणि बहुतेक जणांनी पाठिंबा पण दर्शवला आम्हाला. आणि आमचं मागणं रास्त आहे त्याच्यामध्ये, म्हणजे हे नाही, आमचं मागणं रास्त आहे म्हणजे त्या भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे.
भूमिपुत्रांच्या लढाईमध्ये भीमसैनिक जनरल कामगार युनियनचं आज पहिलं पाऊल पडतंय, हे कुठपर्यंत जाईल? यात त्यांना दीपस्तंभात्मक यश प्राप्त होईल असं वाटतं का?
सध्या तर मुंबई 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 लगेचच पेटून जाईल आणि काही काळातच असं तुम्हाला त्याचा रिझल्ट पण भेटेल.
निवेदन देतो आहोत की तुम्ही वेळीच सावधान व्हा व कर्मचाऱ्यांचं जे देणं आहे व युनियनच्या ज्या मागण्या आहेत त्या पास करा. जर या पास झाल्या नाहीत तर आम्ही पूर्ण मुंबई नव्हे, पूर्ण महाराष्ट्राभर ह्याचा वातावरण तापू व जागोजागी जनजागृती करून मूलभूत जे कामगार असेल, जे काय बेकार आहेत, या बेकारांना जे जाणीव आहे आणि सरकारला देखील आम्ही सांगू इच्छितो की इतर कंपन्या बंद झालेल्या आहेत, परंतु इथे जे काय या बाहेरच्या कंपन्यांची कामं चाललेली आहेत, तिकडं जर त्यांनी जातीने लक्ष दिले तर इथल्या भूमिपुत्र, जसं शेतकऱ्यांचा उल्लेख झाला, शेतकऱ्यांच्या मुलांना देखील इथे रोजगार मिळू शकतो. आमची आपल्या माध्यमातून सरकारला देखील विनंती राहील की आम्ही जो आंदोलन घेतलं आहे याचं जास्तीत जास्त तुम्ही विचार करून या कंपन्यांवरती अंकुश ठेवून ज्या आमच्या मागण्या आहेत त्या कामगारांना न्याय हक्क मिळवून द्यावा.